नमस्कार, आपण पाहत आहात Indian Times News. आकाश कानडे यांनी घेतलेल्या घटनेची हकीकत सांगितली ती पुढीलप्रमाणे. सोलापूर महानगरपालिकेतील निघणारे वेगवेगळ्या कामाचे निविदा भरून कामे मिळून ठेकेदार म्हणून काम करतो. सध्या MIDC हद्दीमध्ये ड्रेनेज लाईनचे टेंडर सोलापूर महानगरपालिकेकडून निघाले होते. माझ्यासह इतर 5 जणांनी सदर टेंडर भरले होते. सदर ड्रेनेजचे टेंडरिंगचे कामावर सोलापूर महानगरपालिकेचे दीपक रामचंद्र कुमार या इंजिनियरची देखरेख आहे. 1 जुलै 2024 रोजी सकाळी 11:30 वाजण्याच्या सुमारास इंजिनियर दीपक रामचंद्र कुमार हे मला मनीष काळजे यांचे 7 रस्ते येथील ऑफिसमध्ये घेऊन गेले. तेथे मनीष काळजे हा मला MIDC affecto road Solapur येथील ड्रेनेज कामाची भरलेली निविदा मागे घे किंवा सदर कामाचे वर्क ऑर्डर 76 लाख रुपयाचे असून त्याचे 15% प्रमाणे 11 लाख रुपये तू मला द्यावे लागतील असे म्हणाले. मी त्यास नकार दिला तेव्हा त्यांनी मला दमदाटी व शिवीगाळ करून तुला काम कसे मिळतो ते पाहतो, तुला मी अधिकाऱ्यांना सांगून डिस्क्वालिफाईड करणार अशी दमदाटी केली. त्यानंतर मी तेथून निघून आलो. 2 जुलै 2024 रोजी 12 वाजण्याच्या सुमारास मी महानगरपालिका कनिष्ठ अभियंता दीपक कुमार यांचे समवेत सोलापूर महानगरपालिका येथे त्यांच्या विभागाचे सहाय्यक अभियंता रामचंद्र पेटर यांच्याकडे MIDC Solapur येथील वर्क ऑर्डरची निविदा मंजूर झाली अगर कसे हे पाहण्यासाठी गेले असताना तिथे मनीष काळजे सोबत असणारा इसम राजेंद्र काळे हा तेथे हजर होता. त्यांनी मनीष काळजे यांना मी येथे आल्याचे फोन करून सांगितले. यावरून मनीष काळजे व त्यांचा ड्रायव्हर व एक अनोळखी साथीदार असे त्यांनी आले. त्यावेळी ती माझ्याशी पेंटर साहेब तसेच कुंभार साहेब यांच्याशी कामाबाबत चर्चा करू लागले. चर्चाच्या दरम्यान मी त्यांच्या ऐकत नाही या राग देऊन त्यांनी दोन्ही हाताने माझ्या डोक्यावर चापट मारल्या. त्यावेळी दीपक कुमार यांनी मनीष काळजे यांना ऑफिसमध्ये काही करू नका असे म्हणून बाजूला केले. त्यानंतर मनीष काळजे यांना तू MIDC चे ड्रेनेजचा निविदा काढून व किंवा तुला प्रोटोकॉल प्रमाणे मला दे असे म्हणून तुला अख्खा सोलापुरात राहू देत नाही अशी धमकी दिली. मी त्याच पुन्हा नकार दिला असता मनीष काळजे यांनी व त्यांच्या सोबतच्या ड्रायव्हरनी मला शिवीगाळ करून हाताने व लाथाबुक्क्याने मारहाण केली, म्हणून त्यांच्या विरुद्ध माझी तक्रार आहे अशी माहिती देत खंडणी आणि मारहाणीचा तक्रार दिली असून गुन्हा देखील दाखल झाला आहे अशी माहिती आकाश कांडणे यांनी दिली.
माझं नाव आकाश उत्तम कानडे, सुशिक्षित बेरोजगार अभियंता, नोंदणीकृत अभियंता आहे मी. मी एक ड्रेनेज लाईनचं टेंडर भरलं होतं MIDC एरियामधलं. तर ते टेंडर मागं काढण्यासाठी मनीष काजी यांनी आम्हाला वारंवार, मनीष काजी आणि दीपक कुंभार अधिकारी आहेत महापालिकेचे, त्यांनी वारंवार आम्हाला प्रेशर केला. त्यानंतर आम्ही टेंडर काढायला नकार दिल्यानंतर आम्हाला पैशाची मागणी करून महापालिकेमध्ये मनीष काजी यांनी येऊन मारहाण केले. सकाळी 12 वाजल्यापासून मी फिरतोय, अजून पोलिसांनी काय दखल, म्हणजे एवढी तर ॲक्टिवली काय दखल घेतली नाही अजून. फक्त ड्रेनेज विभागामध्ये.
किती पैशाची मागणी झाली?
15%.
तुमची आणि ओळख कशी झाली मनीष काजी?
अधिकारी मार्फत.
महापालिकेचे अधिकारी.
महापालिकेच्या अधिकारी मार्फत.
मागणी कुठे झाली?
त्यांच्या ऑफिसला.
कुठं, महापालिकेत?
नाही, सात रस्ता.
Indian Times News.